नमस्कार, मी गीता, Gita Fashion ह्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर बऱ्याचशा सम मैत्रिणींची समस्या ही आहे की आम्ही कटिंग तर करतो ब्लाऊजची किंवा स्टिचिंग पण चांगले, कटिंग पण चांगले, तरीसुद्धा कितीही मनापासून ब्लाऊज शिवला तरी शोल्डर उतरते अशी तक्रार येते, शक तक्रार असते. तर शोल्डर उतरण्याचं कारण काय असतं आणि नेमका त्याच्यावर उपाय काय हे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, म्हणजे तुमच्या एका लाईकने अजून एखाद्या गरजूला हा व्हिडिओ पोचतो पुढे, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूयात आपण. तर साधारण आपण एक स्पेसिफिक हे घेऊया, कटिंग घेऊया. ज्यांना कटिंग जमते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, पण अजून म्हणजे जे नवीन शिकतायत त्यांच्यासाठी कटिंगच दाखवते. तर सुरुवातीला आपण बॅक साईडची कटिंग मी दाखवणार आहे. बॅक साईडच्या कटिंगवरच आपला मेन ब्लाऊजचा पाया असतो. तर साडेतेरा उंची असेल तर साडेचौदावर खून करून घ्यायचे उंचीसाठी. आणि इथे समजा तुम्हाला हे असेल साडेपाच शोल्डर आहे तर साडेपाच घेऊया शोल्डर आपण ब्लाऊजवरच्या मापावर. मी नेहमी अंगावरच्या मापावर चौदा किंवा साडेचौदा असं घेत असते. तर इथं साडेपाच न घेता सहावर खून करून घ्यायचे, ही माझी पद्धत आहे. तुमची साडेपाचवरच घेत असाल तर साडेपाचवर घ्या, काय प्रॉब्लेम नाही. उंचीसुद्धा साडेपाच घेतली मुंड्यासाठी. इथं मी उंची टा रुंदी टाकते गळ्याची, सॉरी छातीचा चौथा भाग, छत्तीस साईज आहे तर छत्तीसचा चौथा भाग, त्याच्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन, असं हे कटिंग आहे. इथं आपली कंबर आहे तीस, तीसचा चौथा भाग येतो साडेसात आणि साडेसात नंतर आपल्याला एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला हे खुणा करून घ्यायचे आहेत. आणि हे कप आपलं कटिंग होणार आहे इथून. आता यामध्ये आपल्याला याचा अर्धा करून घ्यायचा आहे. आता ही माझी पद्धत आहे मुंडा काढायची, तुमची पद्धत वेगळी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर या पद्धतीने असा हा मुंडा काढून घेतला मी. आता आपल्याला इथे गळा टाकायचा आहे, शोल्डर टाकायचे. शोल्डर टाकले आपण तीनवर, गळा आपला समजा दहाचा असेल किंवा अकराचा सुद्धा असू शकतो तुमचा, तर दहाचा आहे तर साडेदहावर खून केली. इथं गळा रुंदी खाली मी सव्वा तीन देणार आहे, सव्वा तीन किंवा साडेतीन सुद्धा देऊ शकता तुम्ही. आणि इथून हा बॉक्स तयार झाला गळ्याचा आपला असा. त्यानंतर आपण हा गळ्याचा आकार दिला. नंतर आपण हे जसं आहे तसं आता इथं टक्स टाकून घेतला एक इंचाचा आणि जसं आहे तसं हे कटिंग करून घेतो, बरोबर ना. इथंपर्यंत तुम्हाला सगळं येतंय. चौथा भाग टाकला, दीड इंच शिलाई मार्जिन, कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. इथं शोल्डर घेतली साडेपाच, ब्लाऊजवर आहे साडेपाच म्हणून गळा टाकला आपण दहा इंचाचा आणि ही प्रॉपर कटिंग करून घेतली तरी सुद्धा शोल्डर पडते. असं कोणाकोणाचं होतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर असं होत असेल तर यावर उपाय काय हा मी महत्त्वाचा तुम्हाला टीप देणार आहे, ती आता तुम्ही काळजीपूर्वक ऐका. तर काय करायचं बघा, आपण इथं तिरकस देतो, म्हणजे इथं बघा रुंदी किती आहे गळ्याला, इथं गळ्याला रुंदी आहे सव्वा दोन आणि एक रेघ म्हणजे सव्वा दोन धरा, आणि इथं आपण सव्वा तीन वर हे दिले म्हणजे की आपला हा एक इंचाने असा तिरकस हा गळा आलेला आहे, म्हणजे गळ्याची ही रेघ एक इंचाने तिरकस आली. शिवाय इथं साडेपाच आणि इथं पावणे सहा, साडेपाच जरी धरला असलं तुम्ही तरी ते सरळ रेष येणार आहे आणि माझी तिरकस आली. तर काय करायचं, जर गळा तुमचा पडत असेल, शोल्डर पडत असेल, एवढं सगळं परफेक्ट कटिंग केली तरी, तर मग गळ्याच्या साईडला अर्धा इंच असा स्लोप द्यायचा आणि तो शोल्डरच्या इथे मुंड्याच्या इथे हा स्लोप असा तिरकस मिळवायचा असा. हा जो स्लोप आहे त्या स्लोपने काय होणार आहे, हा तिरकस रेघ रेष असल्यामुळे ऑटोमॅटिकली इथं बसणार आहे. जेव्हा तुम्ही हा टक्स मिळवणार आहे, हा टक्स मिळवला असा बघा, हात बोटांनी सुद्धा समजेल माझं, हा टक्स असा आपण मिळवला की ही बाजू इकडं आतमध्ये येणार आहे, त्यामुळे ही बाजू खाली उतरणार आहे, ही मुंडा सुद्धा खाली उतरणार आहे आणि शोल्डर या साईडला जाणार आहे अशी. जेवढं ही बाजू खाली उतरेल तेवढाच मुंडा सुद्धा इथं खाली उतरेल, तेवढ्याच अंतरावर शोल्डर सुद्धा इकडं उतर उतरणार आहे, बरोबर. म्हणजेच की हा गळा इथं येणार आहे असा, पण असा वर सरकणार, त्यामुळं ॲटोमॅटिकली स्लोप असा तिरकस येतो जो आपण शोल्डरकडे स्लोप देतो तो. तर पहिली टीप ही आहे, अर्धा इंच गळ्याच्या साईडला स्लोप द्यायचा, म्हणजे तुमचा पन्नास ते साठ टक्के ब्लाऊज उतरणार नाही, शंभर टक्के उतरणार नाही ह्या टीपमुळं. आणि तुम्ही या पद्धतीने मुंडा काढला तर मग इथं मुंड्याजवळ ज्या चुन्या येतात अशा त्या रिंकल्स येतात किंवा फुगा येतो इथं, तो सुद्धा तुमचा नाहीसा होणार आहे या पद्धतीने मुंडा काढला तर. दुसरं म्हणजे आता अजून एक दुसरी टीप देते महत्वाची, या साईडला फिटिंगच्या साईडला आपल्याला एक इंच किंवा पाऊण इंच अशी ही तिरकस रेघ या टक्सपर्यंत अशी मारायची.
आणि हा जो भाग आलेला आहे तो एक्स्ट्राचा भाग आहे, तो कट करून टाकायचा, म्हणजे कट करायचा, आपल्याला हे कटिंगमध्ये घ्यायचंच नाही, असा कट करायचा. जेव्हा तुम्ही हा टक्स मिटवणार आहे तेव्हा ऑटोमॅटिकली हा ही बाजू खाली उतरते. आणि जर टक्स नाही ना दिलं तर तुमची याच्यापेक्षा अशी खाली तिरकस जाणार आहे. मग काय होणार आहे, इकडून ब्लाऊज खाली उतरणार आहे, इकडून ब्लाऊज वर चढणार आहे. शिवाय इथं अशा रिंकल्स येणार आहेत फिटिंगच्या साईडला मुंड्याच्या खाली, कारण हे बघा अजून हे एवढं असं कापड एक्स्ट्रा एवढं मार्जिन राहतं, म्हणजे उंची जास्त राहते या साईडला, त्यामुळे चुन्या पडायला जागा मिळते. मग हे जर कट केलं ना एक इंच किंवा पाऊण इंच, तर इथून ही उंची कमी होते, थोडी कमी होते, त्यामुळे यांना चुन्या पडायला एक्स्ट्रा कापडच राहत नाही, तर इथल्या चुन्या सुद्धा नाहीशा होतात हे एक इंच कट केल्यामुळं. आणि इथं अर्धा इंच स्लोप दिल्यामुळे शंभर टक्के तुमचा हा गळा पडणार नाही शोल्डरमधून, म्हणजे खांद्यावरून. तर ही टिप्स मला तुम्हाला सर्वांना द्यायची होती. तर ही टिप्स जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. व्हिडिओ फायद्याचा वाटला असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा मित्रमैत्रिणीसोबत. आणि तुम्हाला ही गोष्ट माहिती होते का, या अगोदर कोणी सांगितली का तुम्हाला, हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर आणि अजून एक मी आग्रहाने सांगते, सेम याच पद्धतीने तुम्ही कटिंग करा, म्हणजे कटिंग तुम्ही जे केली आहे त्याच्यावर ह्या टिप्स फॉलो करा, जी आपण अर्धा इंच इथं स्लोप दिला आणि एक इंच इथं तिरकस कट केलं, हे जर तुम्हाला तुम्ही करून बघा आणि त्या पद्धतीने ब्लाऊज एकदा शिवा आणि नंतर मला सांगा तुम्ही ब्लाऊज तुमचा शोल्डर पडायची थांबली का, किंवा मुंड्याच्या खाली चुन्या येत होत्या त्या गेल्या का. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या सोबत होणार आहेत ह्या टिप्स फॉलो केल्या तर नक्की अशा पद्धतीने ब्लाऊज शिवा आणि तुम्ही तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग अजून छान वाढवा. चला तर मग भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. आणि अजून एक सांगायचं आहे, आपले ऑनलाईन क्लासेस चालू झालेले आहेत. जे कोणी इच्छुक असतील क्लास करण्यास तर सत्त्याण्णव चौसष्ट आठशे पस्तीस नऊ शून्य दोन या नंबरवर मेसेज करा व्हॉट्सॲपला. फक्त व्हॉट्सॲप चालू आहे, त्याचं कॉलिंग चालू नाही, त्यामुळे कॉल करायचा प्रयत्न करू नका. आणि पेपर पॅटर्न पण कोणाला हवे असतील तर सत्त्याण्णव चौसष्ट आठशे पस्तीस नऊ शून्य दोन या नंबरवर मेसेज करा, तुमच्याशी मेसेजवरच बोलण्यात येईल आणि पॅटर्नची किंमत वगैरे सगळं त्याच्यावरच तुम्हाला समजेल. तर चला भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.